नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Vanrakshak भरतीच्या क्वेश्चन पेपर अनालिसिस आपण चालू केलं होतं. क्वेश्चन पेपर अनालिसिस मध्ये आपण तीन ते चार क्वेश्चन पेपर बघितले आणि त्याचा आपण अनालिसिस घेतलं होतं, बरोबर आहे. जवळपास आतापर्यंत आपण तीन चार क्वेश्चन पेपर घेतलेले आहे. तीन चार क्वेश्चन पेपरचा आपण एकदम डिटेलमध्ये चांगल्या प्रकारे अनालिसिस केलेले आहे. नेमकं आपली जी काही Vanrakshak भरती झाली होती मागची, मागच्या Vanrakshak भरतीमध्ये कोणकोणते टॉपिक विचारले गेले होते, प्रश्न कसे विचारले होते, T C S न कोणत्या टॉपिक वरती जास्त फोकस केला होता, सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे काही प्रश्न विचारण्याचा टफनेस होता, म्हणजे की लय अवघड प्रश्न आले होते का सोपे प्रश्न आले होते, कोणत्या स्वरूपाचे प्रश्न आले होते. सगळ्यात महत्वाचं म्हणजे प्रश्नाची लेवल की बेसिक वरती किती प्रश्न होते. इंग्रजीचं जे काही बेसिक असतं म्हणजे आपलं पार्ट ऑफ स्पीच झालं, आपले टेन्स झाले, जे सोपं सोपं आपण ज्याला म्हणत असतो, जिथून इंग्रजीची जवळपास सुरुवात होत असती, इंग्रजीच्या grammar ची व्याकरणाची सुरुवात होत असती, याच्यावरती जवळपास किती प्रश्न आले होते, काय आले होते, ते सगळं आपल्याला क्वेश्चन पेपर अनालिसिस मधून कळालं असेल. आतापर्यंत तीन ते चार क्वेश्चन पेपर अनालिसिस आपण घेतलेले आहे. अजून ज्या राहिलेल्या चोवीसच्या चोवीस शिफ्टच्या क्वेश्चन पेपरचा अनालिसिस सुद्धा आपण करून घेणार आहे. पण त्याच्या अगोदर सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्याला Vanrakshak भरतीसाठी जे काही बेस आहे, तो जे काही Vanrakshak भरतीच्या इंग्रजीचा पाया आहे, तो पायाचा आपला पक्का नाही, त्याच्यामुळे आपल्याला क्वेश्चन पेपर अनालिसिस सुद्धा एकदम चांगल्या प्रकारे कळणार नाही, बरोबर आहे. त्याच्यासाठी सगळ्यात गरजेचं काय, आपल्याला क्वेश्चन पेपर मधलं जे काही बेसिक बेसिक प्रश्न येत आहे आणि सगळ्यात महत्वाचं जे टॉपिक येत आहे विचारताय, त्या सगळ्या टॉपिकचं, त्या इंग्रजी व्याकरणाचं, grammar चं बेसिक काय, सुरुवात कुठून होती, सगळ्यात महत्वाचं बेसिक शिकणं गरजेचं आहे. बेसिकच आलं नाही तर इमारत उभी राहत नसती. जर तुम्हाला इमारत मोठी इमारत बांधायची, काय करायचे, मोठी इमारत अशी तुम्हाला बांधायची, मोठ्या इमारतीसाठी तुमचा हा जो काही खालचा पाया आहे, खालचे खंबे जे तुम्ही खांब लावत असता ते पक्के असले पाहिजे. त्यावेळेस तुम्ही एक ताल, एक ताल, दोन ताल, पाच ताल, दहा ताल, पंधरा ताल जेवढे लागले तेवढे वरती बांधता येईल. एखाद्या वेळेस दोन तीन वर्ष पडले तरी परत ते तुम्हाला बांधता येईल, पण खालचीच बिल्डिंग तुमची पडली म्हणजे खालचाच पाया तुमचा पक्का नसला तर पूर्ण इमारत ढसळणार आहे. म्हणजे जर तुमचा पाया पक्का नसला, जर तुमचा बेस पक्का नसला तर तुमचा अभ्यास करून काहीच फायदा होणार नाही. मग इंग्रजीसाठी सगळ्यात गरजेचं असतं बेसिक, बेसिक आपलं पक्का असलं पाहिजे. मग आजपासून आपण Vanrakshak भरतीसाठी ही फक्त जी काही सिरीज आपण चालू करणार आहे, एक बेसिक सिरीज आपण चालू करणार आहे, त्याचा पार्ट वन आज आपण बघणार आहे. नेमकं आपल्याला बेसिक काय काय शिकायचंय, इंग्रजी व्याकरणाचं अगदी बेसिक पासून आपण काय करणार आहे, सराव करून घेणार आहे, तयारी करून घेणार आहे. आजपासून आपण ही सिरीज चालू करत आहे, बेसिकची सिरीज असं आपण त्याला नाव दिलेलं आहे.
Part one, part two, part three जेवढे बेसिकचे लेक्चर घेता येईल सात आठ लेक्चर बेसिकचे घेऊ, जेणेकरून आपली इंग्रजी चांगल्या प्रकारे कव्हर होणार आहे. ओके, अजून आपल्याकडे बरेच दिवस Vanrakshak भरतीसाठी आहे आणि ही जी ही जी सिरीज आहे ती आपल्याला वेगवेगळ्या टीसीएसच्या परीक्षेसाठीच नाही, फक्त टीसीएस घेत असन त्याच परीक्षा नाही, एमपीएससी घेत असो, जिथं जिथं इंग्रजीची गरज पडत असती, मग आपल्या शालेय जीवनामध्ये म्हणा किंवा कुठेही म्हणा, त्याच्यासाठी ही सिरीज खूप महत्वाची असणार आहे. कारण इंग्रजीचा पाया, इंग्रजीचं बेसिक आपण या सगळ्या सिरीज मधून कव्हर करून घेणार आहोत. त्याच्यामुळे जेवढी सिरीज आहे part one, part two, part सहा, सात ते आठ पार्ट मध्ये तुमचं पूर्ण बेसिक मी क्लिअर करून देणार आहे. त्याच्यामध्ये आपण शब्दांच्या जाती घेणार आहे, त्याचबरोबर तुमचे टेन्स घेणार आहे, काही जे काही बेसिक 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 इंग्रजी grammar चे टॉपिक असतात ते टॉपिक कव्हर करून देणार आहे. त्याच्यामुळे सात ते आठ बेसिक सिरीज तुम्ही पूर्णपणे व्यवस्थित बघायची आहे. व्यवस्थित बघितलं त्यावेळेसच तुमचा फायदा होणार आहे. आणि त्याच्यानंतर मग आपण क्वेश्चन पेपर अनालिसिस परत चालू करणार आहे. त्याचबरोबर टीसीएस ज्या ज्या टॉपिक वरती महत्त्वाचे प्रश्न विचारत असतो ते सगळे टॉपिक आपण कव्हर करून घेणार आहे आपल्या या चॅनलच्या माध्यमातून. त्याच्यामुळे आपल्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करायचंय, आपल्या मित्राला पाठवा, नातेवाईकाला पाठवा, मामाच्या पोरीला पाठवा, एखाद्या हिरोला पाठवा, इकडे तिकडे सगळ्यांना पाठवा, जेणेकरून सगळ्यांचाच त्याच्यातून फायदा होईल. इंग्रजीमध्ये फायदा होणार आहे, इंग्रजी भरपूर, कारण इंग्रजीला जास्त वेटेज आहे आणि इंग्रजीची जी काही आधुनिकता म्हणत असतो आपण, म्हणजे इंग्रजी आता काळाची गरज झालेली आहे. सगळ्यांना इंग्रजीची खूप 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 गरज पडती, त्याच्यामुळे सगळ्यांना त्या गरजेची सॉरी सगळ्यांना त्या इंग्रजीचा काय होणार आहे, फायदा होणार आहे. ओके, चला सुरू करूया. पहिलंच बेसिक लेक्चर आपण आज घेणार आहे, पंधरा ते वीस मिनिटाचं लेक्चर आपण आज घेणार आहे. त्याच्यानंतर परत बेसिक टू, रोज चाळीस मिनिटं पंचेचाळीस मिनिटाचा आपलं बेसिक लेक्चर असणार आहे, जेणेकरून आपली इंग्रजीचा पाया पक्का झाला पाहिजे, शंभर टक्के पक्का होणार आहे. फक्त तुम्हाला पूर्ण बेसिक सिरीज बघावं लागणार आहे ना, ते एक बसली, एक बघितली, दोन बघितली, तिसऱ्याला मारली दांडी, चौथ्याला मारली दांडी, मग आपली बी होईन दांडी. त्याच्यामुळं सगळी सिरीज व्यवस्थित तुम्हाला बघावं लागणार आहे. ओके, चला सुरू करूया आपण आपल्या Vanrakshak भरतीची बेसिक सिरीज. आता नेमकं इंग्रजीचं बेसिक काय? आता बेसिक सगळं आपल्याला माहिती की इंग्रजी सुरुवात होत असती एबीसीडी पासून. कुठून होत असती? एबीसीडी. पण दादांनो, तुम्ही आता एवढे मोठाले टवारण्याच्या टवारणे झाले, तुम्हाला काही एबीसीडी शिकवत बसायची गरज नाही. इतकं आपण बारावी नंतर Vanrakshak भरती देत असतो म्हणल्यावर तुमची बारावी सगळ्यांची झाली असनच. बारावी पर्यंत येणं तुला एबीसीडी येत नाही, मग तुला जगून फायदा नाही. त्याच्यामुळं बारावी नंतर आपल्याला जर एबीसीडी येत नसन काहीच फायदा नाही. एबीसीडी येत असन, बऱ्याचशा जे की नाऊन प्रोनाऊन छोट्या छोट्या गोष्टी माहीत असन, पण जिथं बेस असतो, जे महत्वाचा असतो ते कव्हर करण्याचा प्रयत्न आपण इथून करणार आहोत. आता बेसिक म्हणजे काय? बेसिक म्हणजे सगळं तुमचं जे काही टेन्स असतं, बरोबर आहे. टेन्स मध्ये तुमची रचना असती, मग सब्जेक्ट काय असतो, ऑब्जेक्ट काय असतो, किंवा त्याचा जो काही वर्ब असतो म्हणजे क्रियापद, या सगळ्या भानगडी काय असतात, हे सगळं आपण बेसिक लेक्चर मधून कव्हर करणार आहे. वाक्य कसे तयार करायचे, वाक्याचा अर्थ कसा शोधायचा, याचा खूप सारा फायदा आपल्याला स्पोकन English, इंग्रजी बोलायला आवडतं की नाही? कधी कधी इंग्रजी येत नसले तर आपला पानसटपणा होत असतो.
बरोबर आहे का नाही? कोणी बोलत असलं, मामाची मुलगी बोलत असली, नातेवाईकामध्ये कोणी बोलत असलं ना आपल्याला जमत नसलं, आपला काय होतो, पानसटपणा होत असतो. मग पानसटपणा होऊ द्यायचा नसेल तर बेसिकचे सगळे लेक्चर व्यवस्थित करावं लागणार आहे, कारण बेसिकला सुद्धा या सिरीजचा काय होणार आहे, फायदा होणार आहे. तुमच्या स्पोकन इंग्लिशला तर खूप म्हणजे खूप जास्त फायदा होणार आहे. चला सुरू करूया आपण मग आपल्या बेसिकला. सुरू तर केव्हाच केलेले, अजून पुढे जायचंय. ओके, बेसिक मध्ये सगळ्यात अगोदर आपण शिकणार आहोत पार्ट ऑफ स्पीच. काय शिकणार आहे? Part of speech. कारण आपल्याला टेन्स शिकायचंय, म्हणजे सेंटेन्स बारा जे टेन्स असतात तुमचे, present tense, past tense, future tense, त्याचे सब टाईप कोणकोणते रे? कंटिन्युअसचे तीन, परफेक्टचे तीन, कंटिन्युअस परफेक्ट दोन्ही मिळून तीन, म्हणजे असे टोटल हे महत्त्वाचे तीन आणि ते त्याचे उपप्रकार नऊ, नऊ आणि तीन किती झाले? बारा. असे टोटल बारा तुमचे टेन्सचे प्रकार आहेत, टेन्स आहेत. सगळे आपल्याला व्यवस्थित डिटेलमध्ये शिकायचे. टेन्स शिकण्या अगोदर तुम्हाला पार्ट ऑफ स्पीच आला पाहिजे, शब्दांच्या जाती आल्या पाहिजे. नाऊन म्हणजे काय, वाक्यामध्ये काय वापरायचंय दादा? नाऊन वापरायचे, प्रोनाऊन वापरायचे, ऍडजेक्टिव्ह वापरायचे, कंजक्शन, इंजक्शन म्हणजेच इंटरजेक्शन, हे सगळं कुठं वापरायचंय आपल्याला, कुठं वापरायचंय? हे सगळं आपल्याला वापरायचं आहे टेन्स मध्ये. त्याच्यामुळे सगळ्यात अगोदर ते बेसिक माहिती असणं गरजेचं आहे, म्हणजे ज्याला आपण म्हणत असतो पार्ट्स ऑफ स्पीच. म्हणजेच मराठीमध्ये काय म्हणतात आता याला? मराठीमध्ये म्हणत असत्या शब्दांच्या जाती. काय म्हणत असत्या? शब्दांच्या जाती असं आपण मराठीमध्ये याला म्हणत असतो. कशाला ते आता पुढे सांगणार आहे. शब्दांच्या एकूण किती जाती आहेत माहिती आहे कोणाला? मराठीमध्ये तरी माहिती असन, तेवढ्याच इंग्रजीमध्ये किती? आठ. लक्षातच ठेवायचा आकडा. एम एस धोनीचा जर्सी नंबर किती? सात. त्याच्यामध्ये एक प्लस करून टाकायचं, झालं उत्तर. लक्षात ठेवायचं, कधीही कोणी विचारलं की शब्दांच्या जाती किती आहे, तर शब्दांच्या जाती आठ आहे. लक्षात ठेवायचं, कोणकोणत्या व्यवस्थित बघून घ्या. शब्दांच्या जाती किती आहे रे? आठ आहे. चला, पहिली जात आहे नाऊन, त्यालाच आपण नाम म्हणत असतो. दुसरी आहे प्रोनाऊन. सगळं डिटेलमध्ये शिकवणार आहोत. सगळी अर्धी वर्धी इंग्रजी तुमची याच्यावरच डिपेंड आहे. इंग्रजीमध्ये जे जे वाक्य तयार होत असतात या सगळ्या आठ जातीवरूनच तयार होत असतात. प्रिपोजिशन वरती तुम्हाला प्रश्न पडतोय, कंजक्शन वरती तुम्हाला प्रश्न पडतोय, साध्या साध्या नाऊन प्रोनाऊन वरती तुमच्या Vanrakshak भरतीमध्ये, T C S भरतीमध्ये सगळे जिथं इंग्रजी विचारलं जात असतं बेसिक आधार घेऊनच विचारला जात असतो. त्याच्यामुळे हे बेसिक माहिती असणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्वाचा पार्ट आहे कोणता? पार्ट्स ऑफ स्पीच. त्याच्या नावातच आहे नाऊन, प्रोनाऊन, त्याच्यानंतर ऍडजेक्टिव्ह, त्याच्यानंतर आपण वर्ब घेऊ. सगळ्यात महत्वाचे चार शब्द इथं मी लिहिलेले, इंग्रजी मधले सगळ्यात महत्वाचे चार शब्द कोणते? नाऊन, प्रोनाऊन, ऍडजेक्टिव्ह, वर्ब. खूप महत्वाचे. वर्ब तर खूप म्हणजे खूपच महत्वाचा आहे. त्याच्यानंतर बघा पाच नंबर, पाच नंबरचं ऍडवर्ब, याच्यावरती सुद्धा बरेच प्रश्न वनरक्षकच्या मागच्या झालेल्या भरतीमध्ये विचारले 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 होते. त्याच्यानंतर प्रिपोजिशन, प्रिपोजिशन वरती सुद्धा बरेच प्रश्न विचारले, तुम्ही बघितलं असन. त्याच्यानंतर ऍडवर्ब झालं, प्रिपोजिशन झालं, अजून काय राहिलं दादा? अरे काय राहिलं? ऍडवर्ब झालं, प्रिपोजिशन झालं, कंजक्शन. कंजक्शन वरती सुद्धा प्रश्न विचारले होते. त्याच्यानंतर शेवटचं राहिलं इंटरजेक्शन म्हणजे इंजेक्शन. आता इंटरजेक्शन वरती मागच्या झालेल्या वनरक्षक भरतीमध्ये काही प्रश्न विचारला नव्हता एक बी, पण ह्या वेळेस विचारल्या जाऊ शकतं. त्याच्यामुळे इंजेक्शन इंटरजेक्शन शिकणं खूप गरजेचं आहे. हे मी सांगत नाही, मागच्या झालेल्या क्वेश्चन पेपर बघा, आपण क्वेश्चन पेपर अनालिसिस सुद्धा घेतलेला आहे, इथून पुढे कंटिन्यू सुद्धा घेणार आहोत. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये बघा प्रिपोजिशन वरती तुम्हाला बरेच प्रश्न आलेले दिसताय. त्याच्यानंतर ऍडवर्ब शेवटीला एल वाय लागत असतं. कशाला लागत असतं एल वाय? अरे कशाला लागत असतं एल वाय? तुमचं जे काही ऍडजेक्टिव्ह असतं किंवा तुमचं सॉरी ऍडजेक्टिव्ह नाही, तुमचं जे काही वर्ब असतं क्रियापद, क्रियापदाला शेवटी एल वाय लागणं म्हणजे तो ऍडवर्ब बनत असतो किंवा ऍडवर्ब असतो, त्यालाच मराठीमध्ये क्रिया विशेषण अव्यय असं म्हणत असत्या. मग ऍडवर्ब वरती सुद्धा बरेच प्रश्न विचारले, प्रिपोजिशन वरती आले, कंजक्शन, या तिन्ही वरती प्रत्येक प्रश्नपत्रिकामध्ये आपल्याला प्रश्न दिसले म्हणजे दिसले, बरोबर आहे. त्याच्यानंतर वर्बचा तर विषयच नाही, वर्ब वरती बरेच प्रश्न होते, फिल इन the ब्लँकचे प्रश्न होते बघा वर्ब वरती, कशाचे? फिल इन the blank, त्याच्यावरती प्रश्न होते. त्याच्यानंतर प्रोनाऊन, प्रोनाऊन तर वाक्याची सुरुवात, नाऊन वाक्याची सुरुवात, ऍडजेक्टिव्ह वरती एखादा दोन होता, पण जे काही चार हे कोणता, हा पाच नंबर वाला, हा सहा नंबर वाला, सात नंबर वाला आणि चार नंबर वाला, चार पाच सहा सात या चार टॉपिक वरती मागच्या झालेल्या वनरक्षक भरतीमध्ये खूप प्रश्न विचारले गेले होते. दादा तुला मग खोटं वाटत असन तर स्वतः जाऊन क्वेश्चन पेपर एकदा चेक कर, क्वेश्चन पेपर एकदा बघ, त्यावेळेस तुला कळन की अरे हा गड्या ऍडवर्ब वरती प्रश्न विचारताय, प्रिपोजिशन वरती प्रश्न विचारताय, कंजक्शन वरती प्रश्न विचारताय, त्याचबरोबर तुमच्या वर्ब वरती सुद्धा फिल इन the ब्लँकचे प्रश्न विचारताय. म्हणजे तुमच्या बेसिक वरती पार्ट ऑफ स्पीच वरती चार चार पाच पाच प्रश्न पडत असेल पंधरा पैकी, तर तुम्ही हे जे काही आठ शब्दाच्या जाती आहे हे सगळं एकदम व्यवस्थित चांगल्या प्रकारे कळालं पाहिजे. पाच सहा प्रश्न येतात एवढेच नाही, बाकीचे आर्टिकल येणार आहे, त्याच्यामध्ये नाऊन असतोच दादा, त्याच्यामध्ये ऍडजेक्टिव्ह सुद्धा असतोच, त्याच्यामध्ये वर्ब तर असतं म्हणजे असतं. वर्ब हा राजा आहे, कारण त्याच्याशिवाय वाक्य कंप्लीट होत नसतं. क्रियापदाशिवाय ना मराठीमध्ये ना इंग्रजीमध्ये ना कोणत्या दुसऱ्या उर्दू बिर्दू भाषेमध्ये काय तयार होत नसतं, वाक्य तयार होत नसतं. त्याच्यामुळे खूप महत्वाचं आहे. म्हणजे ही सगळी इंग्रजीची काय आहे, काय आहे? इंग्रजीचा भक्कम असलेला हा पाय आहे. ज्याचा हा पाया भक्कम असला तो राजा आहे असं समजून घ्यायचं. म्हणजे ज्याच्या इंग्रजीवर शंभर टक्के कमांड होणार म्हणजे होणार. आणि ह्या आठ गोष्टी प्रत्येकाला व्यवस्थित आल्या पाहिजे. या आठच्या आठ गोष्टी तुम्हाला एकदम डिटेलमध्ये चांगल्या प्रकारे आपल्या अकाउंटवरती आपल्या चॅनलवरती समजून सांगणार आहे. सिरीजच आपण चालू करणार आहे. कोणती सिरीज? आपल्या सिरीजचं नाव आहे बेसिक सिरीज. बेसिकचे तुमचे सात ते आठ दहा लेक्चर घेणार आहे, त्याच्यामध्ये सगळं तुमचं बेसिक व्यवस्थित क्लिअर करून देणार आहेत. त्याच्यामुळे बेसिकचे लेक्चर कोणीच चुकवायचे नाही, सगळ्यांनी ते लेक्चर व्यवस्थित करायचे, जेणेकरून तुम्हाला जे पुढचे तुम्ही टॉपिक अभ्यासणार आहे त्या टॉपिकला सुद्धा त्याचा फायदा होणार आहे. चला पुढे बघूया.
आता एक एक पार्ट पासून आपण सुरुवात करू. कशापासून? एका एका तुमच्या पार्ट पासून आपण काय करू, सुरुवात करूया. पहिलाच आपला पार्ट आहे नाऊन. पहिला पार्ट काय रे? पहिला पार्ट आपला आहे नाऊन. आजच्या लेक्चरमध्ये आपण नाऊन समजून घेऊया. आता नाऊन म्हणजे नेमकं काय? नाऊनलाच मराठीमध्ये काय म्हणत असत्या? नाऊनलाच मराठीमध्ये म्हणत असत्या नाम. आता नाऊनची डेफिनेशन नेमकं काय रे? The name of person, माणसाचं नाव, व्यक्तीचं नाव. The name of person लिहून देऊ का? लिहून देतो. The name of person, the name of person, place, animal, animal, thing or feeling, it is called as noun. The name of person, माणसाचं नाव, व्यक्तीचं नाव, बाई बी आले मग सगळे आले व्यक्तीमध्ये. त्याच्यानंतर जे काही तुमच्या जागा वगैरे असतात, स्थळं असतात, सिटी असती, गावं असतात, त्याचे सगळ्याचे नाव, प्राण्यांचे नाव, याच्यामध्ये पक्षी राहिलं, बर्ड्स, सगळ्याचेच नाव, बर्ड्स. त्याच्यानंतर ज्या काही वस्तू असतात सगळ्या वस्तूंचे नावं आणि फिलिंग्स, फिलिंग्सला सुद्धा नाव असत्या. आज मी लय नाराज आहे राव, आज लय कसं तरी वाटू राहिलं राव, आज मी लय खुश आहे कारण माझं लग्न फिक्स झालं, असं काय म्हणतो आपण, ती आपली फिलिंग असती, त्याला आपण भाववाचक नाव किंवा इमोशन्स, भावना म्हणत असतो, ते सुद्धा नाव. आता एवढी सगळी डेफिनेशन लक्षात ठेवण्यापेक्षा सगळ्यात सोपे डेफिनेशन तुम्हाला सांगतो नाऊनची, तेवढी लक्षात ठेवायची फक्त. कोणती रे, कोणती रे, कोणती रे सांगतो बघा आता. The name, the name, the name of anything, the name of anything is called as noun. काय अवघड एवढी शक डेफिनेशनमध्ये, एवढी डेफिनेशन तुम्हाला फक्त पाठ करायची. The name of anything म्हणजे नाऊन, कशाचं बी नाव, कशाचंही नाव म्हणजे काय नाव, कशाचंही नाव. मग काही आलं त्याच्यामध्ये, वस्तू आल्या, माणसं आले, दगड आले, बिगड आले, सगळं आलं. कशाचंही नाव म्हणजे काय? नाऊन. त्याला आपण काय म्हणत असतो? नाऊन म्हणत असतो. कळालं? बाकीचं टेन्शन घ्यायचं नाही, जास्त लोड घ्यायचं नाही, मोठी डेफिनेशन नाही पाठ करायची, जी आपल्याला समजायला सोपी जाईन. आणि ही डेफिनेशन कोणीच सांगू शकत नाही, कोणीच म्हणू शकत नाही की चुकीची आहे म्हणून. इंग्रजीचा बाप जरी आला तर तो म्हणणार नाही ही डेफिनेशन चुकीची म्हणून. बऱ्याच पुस्तकामध्ये तुम्ही पाहिली असेल किंवा पाहिली नसेल, स्वतःच्या मनानं दुसऱ्या दोन चार डेफिनेशन बघून इकडून तिकडून सोपी डेफिनेशन तयार करायची, त्याच्यामधून सगळं कळायला पाहिजे. काही की अशा डेफिनेशन तयार केलेल्या लेखक लेखकांनी वेगवेगळ्या, त्याच्यामध्ये कुठेतरी बर्ड राहिलेले, कुठेतरी थिंग्स राहिलेले आहे, काहीतरी मग एखादं एखादा शान असतो ते म्हणतो आता बर्ड्सचे नावं नसतात का मग, बरोबर आहे का नाही? काही इमोशनचे नावं नसतात का मग, काही काही गोष्टीचे नावं नसतात का मग, ते तर तुम्ही लिहिलंच नाही डेफिनेशनमध्ये. त्याच्यामुळे डायरेक्ट सोपीशी डेफिनेशन काय, the name of anything is called as noun. कशाचंही नाव म्हणजे नाऊन. कळतंय, समजतंय? असंच असतं, सोप्या पद्धतीने शिकायचं असतं. कळालं आता नाऊन?
कशाचं बी नाव. मग त्याचे दोन चार उदाहरणं तुम्हाला सांगतो, एक्झाम्पल. मग त्याच्यामध्ये आला आता नाव, पहिलेच माझं आवडतं नाव घेतो, म्हणजेच माझं नाव घेतो, श्रीराम आलं त्याच्यामध्ये, बरोबर आहे, श्रीराम. त्याच्यानंतर एखाद्या वस्तूचं नाव म्हणलं तर आपण घेऊया फॅन, ओके. त्याच्यानंतर एखाद्या पक्षाचं नाव घेतलं तर काय घेऊ आपण, स्पॅरो घेऊ शकतो, बरोबर आहे, बरोबर आहे. त्याच्यानंतर टायगर घेऊ शकतो, ॲनिमल, बरोबर आहे की नाही. इमोशन म्हणलं, भावना म्हणलं तर सॅड घेऊ शकतो किंवा हॅपी घेऊ शकतो, बरोबर आहे की नाही. म्हणजे कशाचंही नाव म्हणजे नाऊन, असे वेगवेगळे उदाहरणं. आता या नाऊन मध्ये वेगवेगळे प्रकार पडत असतात, पाच प्रकार. जास्त बी आपल्याला डीपली अँड स्लोली असं शिकायचं नाहीये, टू the point आपल्याला शिकायचंय, म्हणजे जास्त वेळ नाही लागला पाहिजे, नाही तर नाऊन शिकवायला मी दहा लेक्चर घेऊ शकतो. नाऊनचे तुमचे दहा ते पंधरा लेक्चर मी घेऊ शकतो, पण आपल्याला नाऊन दोन लेक्चर मध्ये संपून टाकायचंय पूर्ण, कारण तुमचाही टाइमपास नाही झाला पाहिजे आणि माझ्याकडे सुद्धा जास्त वेळ नसतो, त्याच्यामुळे माझा सुद्धा टाइमपास व्हायला नको. त्याच्यामुळे दोन ते तीन लेक्चर मध्ये आपण सगळं नाऊन कव्हर करून घेणार आहे. तुमचं नाऊन कव्हर करूया, तुमचं प्रोनाऊन कव्हर करूया, सगळं तुमचं व्यवस्थित डिटेलमध्ये आपण कव्हर करून घेणार आहोत. त्याच्यामुळे डिटेल डिटेलमध्ये टू the point जे परीक्षेसाठी महत्वाचं आहे, जे परीक्षेच्या दृष्टीने महत्वाचं आहे, त्याचाच आपण एकदम चांगल्या प्रकारे सराव करून घेणार आहोत. ज्याला बिलकुल बी English येत नाही त्यांना टेन्शन घ्यायचं नाही, फक्त लेक्चर करायचे बेसिकचे. बेसिक झाले, आर्टिकल घेऊ, प्रिपोजिशन घेऊ, जे महत्त्वाचे महत्त्वाचे टॉपिक टीसीएस विचारत असतं. त्याचबरोबर दादांनो आपल्याला व्होकॅब्युलरी सुद्धा घ्यायची आहे, सिनॉनिम, त्याच्यावरती तर लय प्रश्न विचारते टीसीएस, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द. आता दादा मला एक समा समानार्थी शब्दाचं पुस्तक एवढं मोठं, एवढी मोठी इंग्रजीची डिक्शनरी, एवढी मोठी विरुद्धार्थी शब्दाची डिक्शनरी, वन वर्ड सबस्टिट्यूशनची एवढी मोठी डिक्शनरी, मग एवढी मोठी डिक्शनरी तू पाठ करणार बसणार आहे का? ना तुही पाठ आहे, ना मई पाठ आहे, ना दुसरा एखादा तीस मार्क आणि त्याची पाठ आहे, कोणाची एवढी मोठी डिक्शनरी पाठ नाही. बरोबर आहे, बरोबर आहे. मग आता नेमकं शब्द विचारला जाणारे सिनॉनिम, विरुद्धार्थी विचारला जाणारे अभ्यास कोणता करायचा, कोणते शब्द पाठ करायचे, त्याच्यासाठी सगळ्यात महत्वाचं क्वेश्चन अनालिसिस. जेवढे झालेले क्वेश्चन पेपर आहे त्याच्यामधले सगळे शब्द काढायचे, सगळे तोंडपाठ करून टाकायचे, ऑप्शन मध्ये सगळे ऑप्शनचा अर्थ शोधून काढायचा, तोंडपाठ करायचा, त्याच्या रिलेटेड अजून काहीतरी शब्द आहे का, एखाद्या समानार्थीचा विरुद्धार्थी कोणता होतो, तो वाक्यप्रचारामध्ये बसतो का, तो एखाद्या म्हणीमध्ये येतो का, असं व्यवस्थित अनालिसिस करून व्यवस्थित चांगल्या प्रकारे अभ्यास करायचा. जमत नसेल तर आपल्या अनालिसिसचे लेक्चर बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला सगळे ऑप्शन व्यवस्थित काय केलेले, एक्सप्लेन केलेले, त्याचबरोबर सगळे प्रश्न कोणत्या शब्दावरती प्रश्न येऊ शकतो, कोणत्या पीवायक्यू वरती प्रश्न येऊ शकतो, सगळं टू the point व्यवस्थित सांगितलेलं आहे. इथून पुढे सुद्धा आपण ती जी काही क्वेश्चन सिरीज आहे ती कंटिन्यू करणार आहे, टेन्शन घ्यायचं नाही. तीन चार क्वेश्चन पेपर बघितलेला I think, पुढच्या पाच सहा पासून पुढे आपण हळूहळू हळूहळू जसा वेळ भेटेल तसा सुरू करूया. ओके ओके ओके, चला आता कळालं का हे असत्या नाऊन. आता नाऊनचे पाच प्रकार आहे, किती प्रकार आहे? पाच प्रकार आहे, ते सुद्धा तुम्हाला सांगतो. आता नाऊनचे पाच प्रकार दिसतंय का इथे? व्यवस्थित दिसतंय. ओके, चला कलर बदलायची गरज नाही. आता पाच प्रकार आहे नाऊनचे कोणकोणते?
पहिला प्रकार आहे प्रॉपर नाऊन. कोणता? पहिला प्रकार आहे proper noun. Proper noun detail मध्ये सुद्धा समजावून सांगतो. एकदा मला तुम्हाला पाच नावं सांगू द्या. त्यालाच आपण मराठीमध्ये काय म्हणत असतो? विशेष नाम म्हणत असतो. काय म्हणत असतो? यालाच आपण मराठीमध्ये विशेष नाम म्हणत असतो, म्हणजे एका पर्टिक्युलर माणसाचं नाव. सगळं डिटेलमध्ये सांगतो, एकदा पाच नावं समजून घ्या. पहिलं प्रॉपर नाऊन, दुसरं असतं कॉमन नाऊन. कॉमन नाऊन म्हणजेच तुमचं सामान्य नाम. सामान्य म्हणजे समान नाव असं समजलं तरी चालेल, सामान्य नाम. त्याच्यानंतर तुमचा तिसरा आहे बघा आपला कलेक्टिव्ह नाऊन. लिहून घ्या, तुमच्याकडे वही असेल तर व्यवस्थित लिहून घ्या. सर आमच्याकडे का वही नाही का, एवढे गरीब आहे का आम्ही? ना, आमच्याकडे भारी भारी वह्या मोठाल्या. कलेक्टिव्ह नाऊन म्हणजे काय? समूहवाचक नाव, समूहवाचक नाम. चला हे तीन झाले महत्त्वाचे प्रकार. अजून किती राहिले? अरे किती राहिले अजून? अजून दोन राहिले. चला तीन झाले, चौथा इकडे लिहितो, दिसतंय व्यवस्थित. चौथा जो आहे तो चौथा आहे बघा, चौथा आहे बघा मटेरियल नाऊन. नावातच आहे मटेरियल. आपण नाही म्हणत का हे चांगलं मटेरियल आहे. मटेरियल नाऊन म्हणजेच काय, ज्याला आपण पदार्थवाचक नाव म्हणत असतो. पदार्थवाचक नाम म्हणजे ज्याच्यामध्ये तुमची आईस्क्रीम आली, वडापाव आला, तुमचं काय जे खायचं सगळं काही मटेरियल आलं. त्याच्यानंतर पाचवा जो काही प्रकार आहे तो आहे abstract noun. Abstract noun, abstract abstract noun. आपल्या मराठीमध्ये जसं नाम असतं कोणतं, भाववाचक नाव दादा, त्यालाच इंग्रजीमध्ये काय म्हणत असत्या, भाववाचक नावला इंग्रजीमध्ये म्हणत असते अबस्ट्रॅक्ट नाऊन. आता हे तुमचे नाऊनचे पाच प्रकार आहे. या प्रकारावरती बऱ्याच वेळा प्रश्न विचारला जात असतो, बेसिक असतं. कॉमन नाऊन वरती बरेच प्रश्न आले, प्रॉपर नाऊन वरती तुम्हाला आर्टिकल मध्ये प्रश्न विचारला जात असतो. कसं म्हणजे कोणतं कुठं विचारण सांगता येत नसतं, याचा संबंध आर्टिकल टॉपिक वरती आल्हाद येतो, कळतंय का? म्हणजे याच्या याला घेऊन तुमचा आर्टिकल वरती प्रश्न पडणार आहे. टेन्स मध्ये सुद्धा याचा बऱ्याच वेळा वापर होत असतो कलेक्टिव्ह नाऊनचा, अबस्ट्रॅक्ट नाऊनचा. आता कलेक्टिव्ह नाऊनचा तुमचा जो काही हा जे काही कलेक्टिव्ह नाऊन आहे म्हणजे समूहवाचक शब्द, शब्द समूहाबद्दल आपल्या व्होकॅब्युलरीवरती एक हे बघा टॉपिक वन वर्ड सबस्टिट्यूशन, शब्द समूहाबद्दल एक शब्द, एवढे सगळे गोळा करायचे आणि त्याला काय म्हणायचं? आता सगळ्या चिमण्या असल्या तर आपण म्हणणार नाही पन्नास चिमण्या असं म्हणतो का आपण? आपण म्हणतो चिमण्यांचा थवा, बरोबर आहे का नाही? बरोबर आहे का नाही? असं आपण म्हणत असतो. मग त्याला कलेक्टिव्ह नाऊन म्हणत असतो. म्हणजे हा कुठं गेला आपला, तिकडे गेला. मराठीमध्ये सुद्धा शब्द समूहाबद्दल एक शब्द, बरोबर आहे की नाही? पैशांचा पैशांचा गठ्ठा काय म्हणतो आपण? नोटांचं बंडल, बंडल म्हणतो, बरोबर आहे की नाही? बरोबर आहे. मग बंडल हे काय झालं? हे झालं कलेक्टिव्ह नाव. मग हे सगळा प्रकार आपल्याला व्यवस्थित बघायचा आहे. त्याच्यानंतर सगळ्यात जास्त प्रश्न येणारा हा सुद्धा एक प्रकार आहे, कोणता? अबस्ट्रॅक्ट नाऊन, ज्याच्यामध्ये भाववाचक, अरे तू आज लय दुःखी आहे, तू आज लय हॅपी आहे, त्याची काहीतरी चांगली गोष्ट घडली, त्याला दहा हजार रुपये सापडले, मग तो लय खुश आहे बाबा, बरोबर आहे की नाही? एखाद्याचं काहीतरी ब्रेकअप झालं, काहीतरी झालं, तो लय नाराज आहे, बसलाय नाराजीमध्ये, म्हणजे हे काय झालं? अबस्ट्रॅक्ट. ते दिसत नसतं. अबस्ट्रॅक्ट नाऊन आपल्याला दिसत नसतं, त्या फक्त आपल्या भावना असतात, आपल्या इमोशन्स असतात, त्याला म्हणत असते अबस्ट्रॅक्ट नाऊन. कळालं? आता मटेरियल नाऊन मध्ये एकदा ओव्हरव्ह्यू सांगून देतो फास्ट मध्ये की हे पाच नाव म्हणजे काय. ओके, त्याच्यानंतर पुढच्या लेक्चरमध्ये डिटेलमध्ये सांगतो की प्रॉपर नाऊन म्हणजे नेमकं काय, त्याची उदाहरणं काय, त्याच्यानंतर कोणतं आपलं कॉमन नाऊन कोणतं, कलेक्टिव्ह नाऊन कोणतं, मटेरियल नाऊन काय, अबस्ट्रॅक्ट नाऊन काय, सगळं व्यवस्थित डिटेलमध्ये तुम्हाला सांगणार आहे. ओके ओके ओके, अरे ओके का दादा? ओके, चला जाऊया पुढं. प्रॉपर नाऊन म्हणजे एका विशिष्ट माणसाचं नाव, म्हणजे फक्त नाव. आता माझं नाव श्रीराम आहे, बरोबर आहे, ते फक्त माझ्यासाठी यूज केलं जाऊ शकतं किंवा एखाद्या दुसऱ्या मुलाचं नाव असेल पण त्याचा आणि माझा काही संबंध नाही, मग ते झालं प्रॉपर नाऊन. म्हणजे ते दुसऱ्या व्यक्तीसाठी, प्रत्येकासाठी यूज केलं जातं. आता मी मुलगा आहे, मला श्रीराम म्हणलं तर दुसऱ्या एका मुलाला सुद्धा श्रीराम म्हणणं चालन का? त्याचं नाव जर दुसरं असलं तो. पण आता मुलगा म्हणलं, मला मला काय म्हणलं, मुलगा म्हणलं, आणि दुसरा अजून एक मुलगा आहे त्याला बी मुलगाच म्हणलं, चालतं का नाही? तर आम्ही एका जेंडर मधले, एका जातीमधले, एका जातीमधले विशिष्ट जातीमधले जे काही लोक असले, समान त्याचा काहीतरी बोध होत असला, सगळं डेफिनेशन व्यवस्थित सांगणार आहे तुम्हाला. म्हणजे एकाच जातीच्या, एकाच विशिष्ट जातीच्या लोकांचा सारखेपणा दाखवणं असलं, त्याच्यासाठी आपण कॉमन नाऊन वापरत असतो, म्हणजे सामान्य नाव वापरत असतो, बरोबर आहे, बरोबर आहे. त्याच्यानंतर जे काही आपल्याला समूहवाचक म्हणजे आता सांगितलं तुम्हाला बंडल, पैशाचं बंडल, बरोबर आहे का नाही? त्याच्यानंतर स्वार्म हा शब्द झाला, प्राईड, जे काही आपले वाघ म्हणत असतो आपण, सॉरी सिंह म्हणत असतो, सिंहाचा झुंड म्हणतो बघा आपण, सिंह, चार पाच सिंह एकत्र आले, सिंहो का झुंड आ गया. मग सिंहाच्या झुंडला इंग्रजीमध्ये कलेक्टिव्ह नाऊन काय असतं? प्राईड असतं. कोणतं असतं? प्राईड असं असतं. हे सगळं आपल्याला व्यवस्थित डिटेलमध्ये शिकायचंय, टेन्शन घेऊ नका. बऱ्याच वेळा कलेक्टिव्ह नाऊन वरती आपल्याला प्रश्न आलेला दिसतोय Vanrakshak भरतीमध्ये. मटेरियल नाऊन मध्ये सगळे पदार्थ आले, तुमचे आईस्क्रीम, वडापाव काय जे तुम्ही खात असाल सगळं आलं त्याच्यामध्ये, कचोरी, समोसा, सगळं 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 कशामध्ये? मटेरियल नाऊन मध्ये, म्हणजे पदार्थ वाचक पदार्थ. ओके, त्याच्यानंतर अबस्ट्रॅक्ट नाऊन तर तुम्हाला सांगितलं, सगळं भावना वगैरे जे काय असतं त्याच्यामध्ये सगळं असतं. ओके ओके ओके, कळतंय सगळं तुम्हाला व्यवस्थित डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. पहिलंच लेक्चर होतं म्हणून थोडा वेळ घेतलेला आहे. उद्याचं जे काही बेसिक टू असणार आहे ते आपण एकदम डिटेलमध्ये चांगल्या प्रकारे घेणार आहे. नाऊन तुम्हाला सांगितलं, शब्दांच्या जाती कोणकोणत्या असतात, किती असतात, कोणत्या याच्यावरती जास्त प्रश्न येऊ शकतो, काय येतंय, सगळं व्यवस्थित सांगितलेलं आहे. त्याच्यामुळं आता जे काही बेसिक टू मध्ये आपण जे काही पाच नाऊनचे प्रकार पाहिले सगळे डिटेलमध्ये आपण समजून घेणार आहोत. त्याच्यानंतर प्रोनाऊन पाहू, ऍडजेक्टिव्ह बघू, वर्ब बघू, सगळं व्यवस्थित बघू. जास्तीत जास्त आपले जे काही मित्र असतील, नातेवाईक असतील, कोणीही असो, सगळ्याला फायदा होणार आहे याच्यामधून. सगळ्यांना व्यवस्थित हे पाठवायचंय, कळतंय का? तेवढं तर करू शकता, करू शकता. ओके, सगळ्यांना पाठवा.
परत परत नाही समजलं तर परत परत बघा, दोन वेळेस बघा, तीन वेळेस बघा, चार वेळेस बघा, इथं दहा वेळेस बघा का पन्नास वेळेस बघा, बघण्याला पैसे लागत नसतो, फक्त मोबाईल डाटा जात असतो थोडाफार. एखाद्याचं फाईव्ह जी असलं, अनलिमिटेड असलं तर मग ते टेन्शन घ्यायचं कामच नाही. ओके ओके फक्त आज तुम्हाला सांगितलं होतं आजच्या लेक्चरमध्ये की आपण बेसिक सिरीज चालू करतोय म्हणून, फक्त तेवढं सांगायचं होतं. पण त्याच्यामध्ये दोन चार टॉपिक किंवा दोन चार जे काही प्रकार आहे नाऊनचे ते डिस्कस केले तुमच्यासोबत. याच्यानंतर सगळं आपण डिटेलमध्ये घेणार आहोत. ओके ओके समजतंय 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 सर. चला थांबूया आजच्या लेक्चरमध्ये, बाकीचं आपण काय करू उद्याच्या नेक्स्ट लेक्चरमध्ये डिस्कस करू. ओके, thank you, धन्यवाद सगळ्यांना.